हे भ्रष्ट एकनाथ शिंदेचं करायचं, मोदी अमित शहाचं करायचं. अरे शेण खाणाऱ्या, पैसे दाखवणाऱ्या मंत्र्याचं करायचं काय? अरे खोक्यावाले चड्डी बनेल मंत्र्याचं करायचं काय? अमित शहा मोदीचं करायचं काय? चड्डी बनेलवर बसून आम जनतेचे पैसे खाणाऱ्याचं करायचं काय? कुणाचा? एकनाथ शिंदेचं करायचं काय? भ्रष्ट एकनाथ शिंदेचं करायचं काय? आवाज कुणाचा?
आहे की हे जे सरकार आहे हे सरकार पूर्ण भ्रष्ट सरकार आहे. त्यांनी वेगळ्या पद्धतीने जो अमाप पैसा कमवलेला आहे तो वारेमाप पैशाची उधळपट्टी करताना संजय शिरसाट सारखा मंत्री अक्षरशः चड्डी बनेलवर आणि पैशाची बॅग एक ठिकाणी बाजूला दाखवत आहे. असं जर अश्लील वर्तन एखादा मंत्री करत असेल तर या सरकारचा आम्ही पहिल्यांदा या Maharashtra तील जनतेच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जाहीर धिक्कार करतो आम्ही. अशा मंत्र्याचे तात्काळ राजीनामे घेतले पाहिजे. दुसरा जर मंत्री बघितला आपण तर विधान भवनामध्ये हाऊस सुरू आहे. ज्या ठिकाणी या राज्यातील जनतेचे प्रश्न सोडवले जातात अशा ठिकाणी हा मंत्री या सरकारमधील हा पत्ते खेळतो, रम्मी खेळतो आणि नंतर म्हणतो की मी रम्मी खेळत नाही. आणि नंतर अशा या मंत्र्याला आम्ही जाहीर पत्ते देऊन त्याचा निषेध करतो. आणि अशा मंत्र्याचे जोपर्यंत राजीनामे घेतले जाणार नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आंदोलन आम्ही तीव्र आंदोलन यापेक्षाही छेडण्याचा इशारा देतो.